श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा आषाढी वारी पालखी सोहळा सुरू आहे. 30 जूनला alandi येथून निघालेला माऊलींचा पालखी सोहळा आज 8 जुलैला तरडगाव मुक्कामी पोहोचणार आहे. खरं तर संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आता सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. 2 दिवस लोणंद मुक्कामानंतर आज माऊलींचा पालखी सोहळा तरडगाव मुक्कामी पोहोचणार आहे. तरडगावला पोहोचण्याच्या आधी चांदोबाचा लिंब या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण आज पार पडणार आहे. माऊलींचा पालखी सोहळा पुणे, सातारा आणि सोलापूर अशा 3 जिल्ह्यांमधून प्रवास करतो. पुणे जिल्ह्यातला प्रवास संपून 2 दिवसापूर्वी माऊलींचा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर आता माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आजचा मुक्काम हा तरडगाव या ठिकाणी असणार आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी माऊलींच्या पालखी सोहळ्यातील जी भाविकांची, वारकऱ्यांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गेल्या वर्षी पालखी सोहळ्यामध्ये उन्हाचं प्रमाण जास्त होतं, पेरणी झालेली नव्हती, त्यामुळे लोकसंख्या कमी होती. मात्र यावर्षी पेरण्या झालेल्या आहेत, त्यामुळे भाविक वारकऱ्यांची जी संख्या आहे ते माऊलींच्या पालखी सोहळ्यात लक्षणीय आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्याचा जो alandi ते pandharpur प्रवास आहे तो आता अर्धा प्रवास संपलेला आहे आणि इथून पुढचा अर्धा प्रवास आता राहिलेला आहे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
माऊली, काय पेरण्या वगैरे झाल्यात? लोक आलेले आहेत वारीला?
हो, पेरण्या झाल्यात. हो, झाल्यात पेरण्या.
कोणत्या गावावरून आले आपण?
आम्ही लातूरमध्ये गुत्ती गाव, जळकोट तालुका.
हां हां, जळकोट.
हा,
काय कसा चालला वारी सोहळा?
आनंदात चाललाय, एकदम आनंदात.
हां, बरं.
हा,
किती तुमच्या गावचे किती लोक आले?
आमच्या गावचे कमीत कमी 25 लोक आहेत, 25-30 आहेत म्हणा की.
हां. जसजसं आता माऊलींचा पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेने पोहोचत असतो तेव्हा जे या वारीच्या वाटेवरील जे गाव आहेत त्या गावातीलही बहुतांश लोक या सोहळ्यामध्ये जोडत असतात आणि आळंदीपासून जे काही भाविक warkari सोहळ्यामध्ये जोडलेले आहेत त्या वारकऱ्यांमध्ये, त्या संख्येमध्ये pandharpur पोहोचेपर्यंत खूप जास्त वाढ झालेली असते. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, digital Prabhat, Lonand.